कारण कसं आहे ना, जॉब ना धंदा, तरी पण इंडा. पब्लिक बोलते काय करते बिंदा. तर नाही, खरं नाही, सिरियस वाईट गोष्ट आहे. काय वाईट गोष्ट अशी आहे की आता म्हणजे वेळ निघून चाललेली आहे, वय वाढत चाललेलं आहे. आणि आणि काय सांगत होतो, नाही प्रॉब्लेम एकच आहे भावानो की पैसा पैसा आला विषय फिरून.
पैसा पैसा पैसा.
म्हणून दुसरी गोष्ट मला सांगायची एकच होतं की काय सांगत होतं मला आहे. आणि शनिवारचा आम्ही निघालो हनुमानाला, दुसरा काय पर्याय नाही, सगळं झालंय.
जय बजरंग बली.
आणि आता कारण काय आहे, व्हिडिओ लय मोठा व्हायला वाटतं <laughs> डोंगरवाडीला. कारण प्रॉब्लेम असा होता की म्हणजे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे एक सांगून काय पर्याय नाही. तर बघूया हनुमानाला जाऊन काय प्रॉब्लेम शांती तर नक्कीच मिळत्या. त्यामुळं बाकीच्या गोष्टी तर आपण बघू परत काय होतंय, जे होईल ते होईल. आणि दुसरी महत्वाची, एखादी गर्लफ्रेंड नसेल, आता आलाच गर्लफ्रेंड विषय तर सांगून ठेवतो की एखाद्या आयुष्यात प्रत्येक यशस्फुल सक्सेसफुल माणसाच्या आयुष्यात एका लेडीचा हात असतो. ते खरं आहे का खोटं आहे काय माहित नाही, पण आता थोडस पात्र बदलले काय बाबा, बरोबर आहे ना? कारण आता प्रत्येक सक्सेसफुल झाल्यानंतर त्याच्या माग लेडीज येते, नाही त्याच्या माग नाही येते ना, हा त्याच्या माग नाही येते.
बरोबर आहे, बरोबर. मागे येते.
काय असेल मुलगी पाणी आले वाऱ्यानं. <laughs> ह्या सगळ्यातलं आमच्याकडे काही नाही, तरी पण आम्ही खुश खुश तोंडावर काढते घाण झाली माझ, तरी पण आम्ही खुश व्हायचा प्रयत्न करतोय. कारण बजरंग बली परत गणपती असं काय वार आले की गप जायला लागतंय, काय पर्याय नाही. शेवटी इच्छा एकच आहे ना, काय.